दिंडोरा बॅरेज प्रकल्पातील मागण्यासंदर्भात आज विधान भवनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समिती कक्षात अतिरिक्त मुख्य सचिव कपूर साहेब यांच्या मुख्य उपस्थितीत दिंडोरा बॅरेज प्रकल्पातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी वरोरा तालुक्यातील दिंडोरा बॅरेज प्रकल्पामुळे बाधित गावांची तात्काळ पुनर्वसन करून मोबदला देण्याची मागणी आमदार प्रतिभा धानोरकर यांनी केली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहित करून त्यावेळेस जेमतेम मोबदला शासनाकडून दिला गेला, परंतु अद्यापही सदर प्रकल्प पूर्णत्वास आला नाही. या प्रकल्पामुळे पावसाळ्यात वरोरा तालुक्यातील अनेक गावांचे प्रचंड नुकसान होत आहे. यासाठी शासनाने प्रकल्पबाधित नऊ गावांचे तात्काळ पुनर्वसन करावे अशी मागणी आमदार धानोरकर यांनी बैठकीत केली. तसेच शेती गेल्याने शेतकऱ्यांच्या पाल्याला सदर प्रकल्पात नोकरीमध्ये सामावून घ्यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. या संदर्भात शासन लवकरच योग्य भूमिका घेऊन प्रकल्पग्रस्तांसाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन अतिरिक्त मुख्य सचिव यांनी उपस्थितांना दिले.